सर्वांना नमस्कार. मी बळीराम काकडे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि विठ्ठलनगरमध्ये गेले पस्तीस वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि सर्व काम करत असताना या विठ्ठलनगरमध्ये आज आमच्या गोरगरिबाच्या घराचा प्रश्न आणि अशा अवस्थेमध्ये दोन दोन तीन तीन पिढ्या आमच्या या विठ्ठलनगरमध्ये गेलेल्या आहेत. परंतु पक्क्या घराच्या आणि चांगल्या घराच्या स्वप्नामध्ये पार आतापर्यंत आम्ही राहिलेलो आहेत. परंतु आता एस आर एच्या माध्यमातून या विठ्ठलनगरचं पुनर्वसन निश्चित झालेलं आहे आणि ते या इथल्या सर्व माजी आजी नगरसेवक या सर्वांच्या वतीनं सर्वांना घर मिळालं पाहिजे या हेतूने सर्वांनीच काम केलेलं आहे. त्यामध्ये इथले स्थानिक नगरसेवक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्व नागरिक आज आजच्या या एस आर एच्या प्रकल्पाला सर्वांनी सर्व आनंदाच्या उत्साहामध्ये सर्वांना घरं मिळालेली आहेत आणि त्या घराची शिफ्टिंग आता सध्या चालू चालू आहे आणि ती तात्पुरत्या स्वरूपामध्ये या लोकांना कॅम्पस म्हणून या एचएच्या मैदानामध्ये पत्र्याचे शेड बांधून दिलेले आहेत. सर्वजण पुण्या गोविंदानं त्या ठिकाणी चाललेले आहेत. स्वतःच्या खर्चानं स्वतः आपल्या घरातून पसारा घेऊन त्या दिशेने निघालेले. त्या
किती किती घरं पा- पात्र झालेली आहेत, किती अपात्र आहेत, एकूण किती घरांची संख्या आहे, काय आहे?
एक साधारण चौदाशेच्या जवळपासचा काहीतरी असा आकडा आलेला आहे आणि त्यामध्ये सर्व पात्र झालेले आहेत. ज्या लोकांना कुटुंब मोठे आणि त्या कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन मुलं आहेत, अशा मुलांना समाविष्ट करून त्या लोकांना पहिल्यांदा घरं देण्याचं इथले नगरसेवक राहुल भोसले यांनी सर्वांच्या सर्वांना विचारात घेऊन अशा पद्धतीनं काम केलेलं आहे. कोणीही घरापासून वंचित राहणार नाही. एखाद्याच्या घराची काही अडचण असेल तर तीही पुढच्या काळामध्ये सॉल्व्ह करून देऊ अशा पद्धतीनं सर्वांना विचारात घेऊन इथं दलित मुस्लिम सर्व धर्माच्या समभावाने राहतात आणि तशा या सर्व नागरिकांना विचारात सुरुवातीला घेऊन त्या ठिकाणी पुनर्वसन करायचं ठरवलं.
तुम्ही आता म्हणालात की दलित मुस्लिम गुन्हा गोविंदांनी, परंतु आज रमजान आज रमजान सुरू झालेला आहे आणि एप्रिलमध्ये बुद्ध जयंती येणार आहे, तर मग ह्या लोकांची काय सोय केली आहे ह्या धार्मिक धार्मिकतेसाठी?
हो, सुरू झालेलं आहे. हो सर, तर त्या तेही आम्ही इथल्या नगरसेवकाशी आम्ही बोललो तर त्यांनी त्याही पद्धतीनं त्यांना सांगितलेलं की ज्या ज्या कुणाचा रमजान असेल आणि जयंती येणार आहे याच्याही आपण पावित्र्य पाळून कुणाच्याही धार्मिक स्थळाला किंवा धार्मिक कार्यक्रमाला बाधा येणार नाही याचीही त्यांनी काळजीपूर्वक सर्वांना हमी दिलेली आहे आणि कुठं अडचण आली तर स्वतः उभा राहून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील असं त्यांनी सांगितलेलं.
आता हे एवढे लोक आहेत, चौदाशे कुटुंब आहेत म्हणलात तुम्ही, किती नाराज आहेत त्याच्यामध्ये, कुणाला काय मिळालं नाही म्हणून काय?
हो, साधारणतः नाराज कुणीच नाही. अख्ख्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या विठ्ठल नगरचा हा एस आर एफ प्रकल्प सर्वांच्या चर्चेचा विषय झाला आणि प्रत्येक ठिकाणी जरी चर्चा झाली तर नाराजीचा सूर हा कुठं दिसून येत नाही. सर्वांना घरं मिळालेले ते मात्र निश्चित झालेले.
पात्र अपात्रचं जी संख्या आहे त्यामध्ये आपल्याला किती पात्र झालेले घर आहेत आणि किती अपात्र घर आहेत आणि काय त्याच्या म्हणजे कोणाचे देवाणघेवाणची काही चर्चा असे आहे का काही या विठ्ठलनगर पुनर्वसन?
अशा तर आतापर्यंत कुठलंही ऐकायला मिळालेलं नाही. पात्र अपात्राचाही विषय राहिलेला नाही. काही थोडेफार असतील तर त्यांना काही पत्राशेड दिलेले, काही लोकांना भाड्यानं राहायचं आहे त्यांना मात्र परत त्यांना बिल्डिंग ज्यावेळेस होईल त्या टायमाला मात्र सर्वांना घरं मिळणार आहेत असं सर्वांना लिखित अशा पद्धतीचा करारनामाही झालेला आहे.
कशा स्वरूपात असणार आहे? काही पेड करावं लागणार आहे का सर्व फ्री आहे काही योजनेचा संदर्भ आहे?
ॲग्रीमेंट होत असताना सर्व फ्री आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे आणि सर्वांना विश्वासात घेऊन अशी जे जे आमचे प्रश्न असतील त्या प्रश्नावरती मार्ग काढून हा एस आर एफ प्रकल्प हा मात्र सर्वांना पारदर्शक होईल असं नगरसेवक यांनी ग्वाही दिली.
आता इथं इथं या भागामध्ये तुम्हाला सगळ्या नागरिक सुविधा होत्या, इथं पाण्याची सोय होती, इथं शौचालयाची सोय होती, इथं काय काय करणार कसं सोय, ह्या सोयी तिथं आहेत का?
हो, तर ते आता पत्राशेडच्या जे कॅम्पसमध्ये जे आहे तर तिथं सर्व सोयी करून दिलेले आहेत. दहा बाय बाराचं साधारण तिथं शेड मारून दिलेले, सर्वांना लाईट, पाणी, रोड व्यवस्थित करून दिलेले आहेत. तिथं बाजूनं कंपाऊंड करून पत्र्याचं कंपाऊंड पण मारलेलं आहे की जेणेकरून त्याला गेट पण मोठे मोठे दोन बसवलेले आहेत. अशी सर्वांची काळजीपूर्वक तिथं काळजी घेतलेली, एक घरातला एक परिवार म्हणून अशा पद्धतीनं की आमच्या इथल्या स्थानिक नगरसेवक राहुल भोसले यांनी आपण परिवार म्हणून ते पुढे येऊन या गोरगरिबांना घर देण्याचं मात्र निश्चित केलेलं आहे आणि कुणालाही या घरापासून वंचित राहणार नाही अशी मात्र त्यांना हमी वारंवार गेल्या चार वर्षापासून हे एस आर एचं सर्कल आपलं सर्वे चालू आहे आणि ते सर्व चालू असताना काळजीपूर्वक कुणाचं नाव आलंय नाही आलंय या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक त्या टीमला ज्या कामाला लावलेले त्या टीमनं वारंवार येऊन विचारलं. कुणाच्या सांगण्यावरनं कुणाचं घर बाद किंवा कुणाचं काय असं प्रकार काही दिसून आतापर्यंत आलेला नाही. भेदभाव वगैरे काही नाही अशा पद्धतीने.
आता असं मी ऐकलं आहे की पाचशे रुपयाचे स्टॅम्प पेपरवर नगरसेवकने ॲग्रीमेंट केलं आहे की जे बी चौदाशे लोक आहेत,
तर चौदाशे म्हणून असा काही आकडा नाही, पण चौदाशे थोडंफार पुढं मागं हा एक असा
जे लगभग लोक आहेत त्यांना फ्री घरं देण्यात येणार आहे, असं पाचशे रुपये स्टॅम्प पेपर लिहून दिला आहे.
हो ही खरी गोष्ट आहे की त्यांना फ्री ऑफ चार्ज घरं मिळणार आहेत असं त्याच्यावरती अग्रीमेंट करून दिलेलं आहे.
ही खरी गोष्ट आहे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक एस आर एचे प्रकल्प राबवत असताना, झोपडपट्ट्या खाली करत असताना झोपडपट्टीतील विकासक आणि स्थानिक गावगुंडांच्या माध्यमातून झोपडपट्ट्या खाली करण्यात येतात. तसाच प्रकार काही आपल्या विठ्ठलनगरच्या परिसरामध्ये काही घडतोय?
या ठिकाणी तसं दिसून आलेलं नाही. इथं आपापल्या सहखुशीनं या प्रकल्पाला सर्वांनी सहकार्य करून आज हा प्रकल्प सर्वांनी व्यवस्थितपणे मार्गी लावायचं ठरवलेलं आहे आणि सर्वांनीच याच्यामध्ये कुणीही दुजाभाव न करता, कुणीही माझ्या हिशोबाने की कुणी आपल्याला याच्यात काही गोष्टी वेळ कुणी काहीतरी हे करण्याचा प्रयत्न करू नये असे सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे की लोकांना असं वाटू नये की बाबा सामाजिक कार्यकर्ता काहीतरी पुढे येऊन बोलतो, परंतु हेही लोकात डोक्यातून काढून टाकावं की अशा पद्धतीनं मी आतापर्यंत कुणाच्याही दबावाला किंवा कुणाच्या आमिषाला बळी पडलेलो नाही. हे बऱ्याच कार्यकर्त्यांना इथल्या सामाजिक लोकांनाही माहिती आहे. त्याच पद्धतीने मला पारदर्शकता दिसली म्हणून आज मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पुढे आलेलो आहे आणि ह्या चॅनलनं या गोरगरिबाची व्यथा ही सर्वांच्या समोर मांडलेली आहे. खरोखरच इथले नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि सर्वच काही या पिंपरी चिंचवड शहरातील अति ही जुनी झोपडपट्टी म्हणतात तिला, चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले या झोपडपट्टीला. आज मात्र त्या झोपडपट्टीला एक चांगलं स्वरूप आणि चांगल्या घरामध्ये जाण्याचं स्वप्न साकार होत असताना या प्रोजेक्टमधून दिसत आहे. नमस्कार.